सिरसगाव वाघूळ या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. दोन हजार अठरामध्ये सदरील रस्त्याचे दिंडी महामार्ग म्हणून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते या रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यांच्याच मार्फत या रस्त्याला दिंडी महामार्ग नाव देण्यात आलेले असून जेवखेडा ते सिरसगाव वाघूळ गावापासून रजाळाकडे तीन किलोमीटर रस्त्याचे संबंधित ठेकेदाराने खोदकाम देखील केले होते. मात्र काम सुरू न झाल्याने संबंधित गावकऱ्यांनी प्रशासनाला लेखी स्वरूपात निवेदन देऊन कुठलीच दखल न घेतल्याने या गावकऱ्यांनी उपोषणाचा पवित्रा घेतल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता या उपोषणाकडे प्रशासन कशा प्रकारे दखल घेऊन यांची मागणी मान्य करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगोदर आम्हाला दिंडी महामार्ग हा मंजूर होऊन आलेला होता. आम्ही आठ वर्षे वाट पाहिली या रस्त्याची. या वर्षी नाही बाबा, दुसऱ्या वर्षी होईल, दुसऱ्या वर्षी नाही तिसऱ्या वर्षी होईल, असे आठ वर्ष झाले. मग त्याच्यानंतर आम्ही अं, अं, पत्रव्यवहार केला तर त्याला एक महिना झाला, तर त्यात तिकडून काहीच रिप्लाय आला नाही आम्हाला. मग असं वाटलं की बा आपण अमरण उपोषण करून अं, टोकाचं पाऊल उचललेलं आहे आम्ही.
टोकाची भूमी घ्यायला लावलं.
आणि आम्हाला रस्त्याची खूप अशी अडचण आहे शेतकऱ्याला पण, अं, जवखेडपासून तर सोयगावपर्यंत अं, खूप अशी रस्त्याची अडचण, म्हणजे ह्या गावातून त्या गावात पण जाता येत नाही तर नाही आहे, पण आम्हाला गावातून सुद्धा आमच्या वस्तीवर व्यवस्थित येता येत नाही आहे. तर ह्यो रस्ता जो आहे आम्ही दिंडी महामार्ग मार्गाच्या रस्त्यावर आहे. आम्हाला असं वाटलं की हा रस्ता झाला तर आपल्याला कुठंतरी या रस्त्याचा फायदा होईल, पण फक्त या रस्त्याचं उद्घाटनच केलेलं आहे, मंजूर पण होऊन आलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण रोडच होत नाहीये. त्यासाठी आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहे.
ठाणे.
अं, सद सदरील विषय हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतो.
थांब
अं, विभागाने एखादा पत्रव्यवहार काही केला का तुमच्या निवेदनावर?
नाही, काहीच केलेलं नाहीये. त्याला पण एक महिना झाला पत्रव्यवहार त्यांनी अजून पण काहीच केलं नाहीये, पत्रव्यवहार दिला.
रोडसाठी बसलो भाऊ. आम्हाला दवाखान्यात जायला रस्ते नाही, काही इकडं रोड कोणी करू शकलं नाही, मग रस्ताच पाहिजे. अर्ध्या राती नेणं लागतं, दम आला मला की मोठ्या पाटा चार वाजायला नेणं लागतं. मोटरसायकल चालत नाही, कधी बैलगाडी नेणं लागती.